तयार रहा एका रोमांचक साहसाला. स्वागत आहे मालवणच्या समुद्रकिनाऱ्यावर, जिथं साहस आणि निसर्ग एकत्र येतो. थरारक जलक्रीडांपासून शांत सूर्यास्तापर्यंत इथं सगळं आहे. चला, डुबकी मारूया या अनुभवात. नमस्कार मंडळी, आजची भटकंती आम्हाला घेऊन आलेली आहे एका शांत आणि नयनरम्य समुद्रकिनारी. सुंदर समुद्रकिनारा, नयनरम्य दृश्य, मऊ पांढरी वाळू, स्फटिकासारखे स्वच्छ पाणी आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी ओळखले जाणारे मालवणमधील Chiwla beach. शहरी गजबजाटापासून बाहेर पडून आम्ही थांबलो आहोत चिवला बीचवरील नारळाच्या झाडांमध्ये वसलेल्या या सी फेसिंग Savita niwas येथे. गाडीमधून सामान काढून आम्ही पहिल्या मजल्यावरील आमच्या रूममध्ये आलो. हे आहे आमचं फॅमिली रूम. रूम अगदी प्रशस्त आहे. दोन माणसांसाठी एक मोठा बेड येथे पाहायला मिळतो. भरपूर मोठी असलेल्या या रूममध्ये तीन चार लोक सहज राहू शकतात. रूममध्ये ए सी, टी व्ही, वायफाय या सुविधा आहेत. मोठ्या बाथरूममध्ये गरम पाण्याचा शॉवर आहे. हॉटेलच्या खास टॉवेल्स आणि टॉयलेटरीज येथे दिल्या जातात. अतिशय सुंदर अशा सविता निवासमध्ये स्वच्छतेला प्राधान्य दिलं जातं. आहा, खिडकीतून बाहेरचा व्ह्यू काय सुंदर दिसतोय. रूमच्या समोरच मस्त अशी बाल्कनी आहे. या बाल्कनीमधून होणारे समुद्राचे दर्शन मनाला आनंद देणारे आहे. समोरचा शांत समुद्र किनारा, वाऱ्यावर डोलणाऱ्या सुंदर बोट्स आम्हाला खुणावत होत्या. या सर्व वैशिष्ट्यांमुळे पर्यटक सविता निवासच्या प्रेमात पडल्याशिवाय राहत नाही.
Malvan सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक सुंदर समुद्रकिनारी शहर हे त्याच्या वॉटर स्पोर्ट्ससाठी प्रसिद्ध आहे. निसर्गसंपन्न किनारे, शांत पाणी, समुद्राच्या विविध रंगी सौंदर्यामुळे Malvan हे जलक्रीडाप्रेमींसाठी अप्रतिम असे डेस्टिनेशन आहे. आणि आता आपण निघालो आहोत येथील water sports ॲक्टिव्हिटी करण्यासाठी. scuba diving. Malvan हे स्कूबा डायव्हिंगसाठी महाराष्ट्रातील सर्वात लोकप्रिय स्थळ. शांत, स्वच्छ निळेशार पाणी आणि प्रवाळ विश्वाच्या जादुई सौंदर्यामुळे येथील स्कूबा डायव्हिंगचा अनुभव अत्यंत खास आहे. रंगीत प्रवाळे, विविध प्रकारचे मासे, समुद्री कासवे आणि इतर समुद्री जीव पाहायचे असतील तर मालवणला नक्की भेट द्या.
भारी.
वेगाने पाण्यावर सुसाट जाण्याचा थरारक अनुभव मालवणमध्ये जेट स्कीच्या माध्यमातून घेता येतो.
आणि आता आपण निघालो आहोत हवेतून समुद्राचे विहंगम दृश्य पाहायला. मालवणमधील पॅरासेलिंग हा एक अत्यंत लोकप्रिय प्रकार खास तुमच्यासाठी. स्पीड बोटला जोडलेला पॅराशूट तुम्हाला हळूहळू हवेत उंच नेतो. एकदा तुम्ही हवेत गेला की खाली पसरलेला निळाशार समुद्र, चकचकीत किनारे आणि नारळाच्या झाडांचे विहंगम दृश्य तुम्हाला मंत्रमुग्ध करते. समुद्राच्या लाटांवरून उंच आकाशात झेपावण्याचा थरार अनुभवायचा असेल तर एकदा चिवला बीचवर नक्की भेट द्या. scuba diving, parasailing याचबरोबर banana ride, speed boat ride, horse riding यांचाही अनुभव आपल्याला मालवणच्या किनाऱ्यावर घेता येतो. ऑक्टोबर ते मे हा कालावधी भेट देण्यासाठी सर्वोत्तम, कारण या हंगामात समुद्र शांत असतो.
खाली पडशील सोन्या.
मित्रांनो, Malvan हे केवळ निसर्ग सौंदर्यासाठीच नाही तर कोकणी खाद्यसंस्कृतीसाठीही ओळखले जाते. ताज्या समुद्री खाद्यपदार्थांपासून मसालेदार पारंपरिक पदार्थांपर्यंत Malvan म्हणजे खवय्यांसाठी स्वर्गच जणू. येथील पदार्थ त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण चवी, ताज्या मसाल्यांचा वापर आणि नारळाच्या घटकांनी युक्त असलेल्या खास शैलीमुळे प्रसिद्ध आहे. या तीन दिवसात आम्ही मालवणची फिश थाळी, सोलकढी, झिंगा फ्राय, घावन, मासे, उकडीचे मोदक असे अनेक पदार्थ चाखले. मालवणमधील स्थानिक हॉटेल आणि घरोघरी मिळणारे पारंपरिक जेवण खऱ्या चवीचा अनुभव देतात. Malvan त्याच्या किनारे आणि जलक्रीडांपुरतेच मर्यादित नाही. येथील स्थानिक खाद्यसंस्कृती आणि पर्यटन स्थळेही अनुभवण्यासारखी आहेत. संध्याकाळच्या वेळेलाच जवळ असलेल्या रॉक गार्डनला तुम्ही भेट देऊ शकता. त्याचबरोबर सुवर्ण गणेशाचे मंदिरही तुम्ही नक्की पाहू शकता. प्रसिद्ध सिंधुदुर्ग किल्ला येथून फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर आहे, ज्याचा एक सेपरेट व्हिडिओ आम्ही बनवलेला असून त्याची लिंक तुम्हाला I button आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. प्रसिद्ध tarkarli beach येथून चार पाच किलोमीटर अंतरावर आहे.
तर मित्रांनो, हा होता मालवणच्या अप्रतिम समुद्र किनाऱ्यांचा आणि साहसी क्रीडा प्रकारांचा एक अविस्मरणीय अनुभव. निळेशार पाणी, सुंदर किनारे, चविष्ट कोकणी खाद्यपदार्थ आणि साहसाचा रोमांच यामुळे Malvan हे एक स्वप्नवत पर्यटन स्थळ आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe करा.